नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अंतराळ विश्वात नवा इतिहास घडवत इस्रोचं 104 उपग्रहांचं अवकाशात एकत्रित यशस्वी उड्डाण, देशभरातून अभिनंदनाचा वर्षाव. कोकणाच्या विकासासाठी सरकारनं आखलेल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी भाजपाला साथ द्या, देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. सत्ता मिळवण्यासाठी भाजपा लोकांना विकासाचा आमिष दाखवत आहे, पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप. राज्य सरकारनं शेतकऱ्यांकडे लक्ष न दिल्यामुळे शेतीचे प्रश्न प्रलंबित, सुप्रिया सुळे यांचा आरोप. राज्यातल्या 15 जिल्हा परिषदा आणि 165 पंचायत समित्यांसाठी उद्या मतदान, प्रशासन यंत्रणा सज्ज. उत्तर प्रदेशच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आणि उत्तराखंडमध्ये मतदानाला उत्तम प्रतिसाद. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणातल्या दोषी VK Shashikala Bengaluru न्यायालयासमोर शरण. आणि राज्यातली 50% मुलं कुपोषित असताना राज्य विकासपथावर म्हणण्याला अर्थ नाही, मुंबई उच्च न्यायालयाचे ताशेरे. आणि आता सविस्तर वृत्त. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोनं आज अंतराळ विज्ञान क्षेत्रामध्ये नवा इतिहास घडवलाय. इस्रोनं एकाच वेळी तब्बल 104 उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण करून आपल्या शिरपेचामध्ये आणखी एक मानाचा तुरा खोवला. याबरोबरच सर्वात जास्त उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याचा जागतिक विक्रमही नोंदवला. याआधी 2014मध्ये रशियानं सर्वाधिक म्हणजे 37 उपग्रहांचं प्रक्षेपण केलं होतं. आज सकाळी 9:28 हे उपग्रह वाहून नेणाऱ्या PSLV C-37 या उपग्रह प्रक्षेपकानं श्रीहरिकोट्टा इथल्या सतीश धवन प्रक्षेपण तळावरून उड्डाण केलं. उड्डाणानंतर एकामागून एक असे 4 टप्पे ओलांडत या प्रक्षेपकानं सर्वच्या सर्व उपग्रहांना त्यांच्या नियोजित कक्षेमध्ये सोडलं. उड्डाणानंतर PSLV C-37 या प्रक्षेपकानं 17 मिनिटांनी या उपग्रहांना त्यांच्या कक्षेमध्ये सोडायला सुरुवात केली आणि केवळ 11 मिनिटांच्या कालावधीमध्ये आपलं काम पूर्णही केलं. या उपग्रहांमध्ये भारताचा कार्टोसॅट हा प्रमुख उपग्रह आहे. याशिवाय INS-1A आणि INS-1B असे 2 नॅनो उपग्रहही आहेत. या 3 उपग्रहांव्यतिरिक्त 101 नॅनो उपग्रह इतर देशांचे आहेत. त्यामध्ये अमेरिकेचे 96, इस्रायल, संयुक्त अरब अमिरात, नेदरलँड, स्वित्झर्लंड आणि कझाकस्तान या देशांचे प्रत्येकी एक उपग्रह आहेत. PSLV C-37 या उपग्रह प्रक्षेपकाचं हे सलग 39वं यशस्वी उड्डाण होतं. या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांनीही इस्रोचं अभिनंदन केलं आहे.
कोकणाच्या विकासासाठी पर्यटन, प्रक्रिया उद्योग यासाठी सरकारनं विशेष धोरणं आखली आहेत. या धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी स्थानिक पातळीवरही भाजपाला सत्ता द्या असं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिपळूण इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये भाजपाच्या प्रचारसभेत ते बोलत होते. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या बुडीत खात्यातल्या बँका आहेत. त्यांना मतदान केलं तर तुमचं मत वाया जाईल, त्यापेक्षा भाजपाला मतदान केलं तर व्याजासकट विकास तुमच्यापर्यंत पोहोचेल असं फडणवीस म्हणाले.
या ठिकाणी देशामध्ये मोदीजींचं सरकार आहे, ते पैसा द्यायला तयार आहे. महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आहे, ते पैसा द्यायला तयार आहे. पण जिल्हा परिषदेमध्ये जर तंगड्यात तंगडी अडकून राहिली तर तो पैसा तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. जिल्हा परिषदेमध्ये देखील भारतीय जनता पक्षाचंच एकाकी सरकार आलं पाहिजे. पंचायत समित्या सगळ्या आपल्याच हातात आल्या पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी निवेदन करायला आलो आहे की या निमित्ताने 21 तारखेच्या निवडणुकीमध्ये एक असं परिवर्तन करा की ही जिल्हा परिषद एक हाती भाजपच्या हातामध्ये द्या. तुम्ही आम्हाला जिल्हा परिषद द्या, आम्ही तुम्हाला विकास देऊ.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुडाळ इथंही फडणवीस यांची प्रचारसभा आज झाली. 2013 पर्यंत राज्यातले सगळे जिल्हे स्मार्ट जिल्हे करू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू हे देखील यावेळी उपस्थित होते. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी भाजप आणि रिपाई युतीच्या प्रचारासाठी फडणवीस यांची पनवेलमध्ये उलवे इथं सभा झाली. मुंबईच्या जवळ असूनही रायगड जिल्ह्याचा म्हणावा तसा विकास झालेला नाही. प्रस्थापित पक्षांच्या कारकिर्दीत जनतेला अनेक सोयीसुविधांपासून वंचित राहावं लागलं अशी टीका त्यांनी केली. शिवडी ते न्हावाशेवा सागरी पूल गेले 20 वर्ष केवळ कागदावरच होता, मात्र भाजपाच्या माध्यमातून तो लवकरच पूर्ण होईल असं ते म्हणाले. नवी मुंबईतलं प्रस्तावित विमानतळ ठरलेल्या कालावधीत पूर्ण करण्याचा आपला मानस असल्याचंही त्यांनी सांगितलं. <clears throat> जनतेला विकासाचा आमिष दाखवून सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न भाजपा करत आहे असा आरोप काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. सरकारचा विमुद्रीकरणाचा निर्णय अपयशी ठरल्याचं उघड झालंय अशी टीकाही त्यांनी पुण्यामध्ये प्रचारसभेत बोलताना केली. पुणे शहरामध्ये मेट्रोसारखा प्रकल्प आणण्यामध्ये काँग्रेसचा मोठा सहभाग आहे म्हणाले. राज्य सरकारनं शेतकऱ्यांकडे लक्ष न दिल्यानं शेतीचे प्रश्न प्रलंबित राहिले आहेत असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलाय. त्या आज नाशिक जिल्ह्यातल्या येवला इथं प्रचारसभेत बोलत होत्या. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. केंद्र सरकारनं आणि नंतर राज्य सरकारनं शेतकऱ्यांना केवळ आश्वासनं देत त्यांची फसवणूक सुरू ठेवली आहे. शेतकऱ्यांनी भाव मिळत नाही म्हणून कांदा पेटवून दिलाय, मात्र या परिस्थितीविषयी मुख्यमंत्र्यांना दुःख नाही अशी टीका सुळे यांनी केली. शिवसेना केवळ राजीनाम्याची धमकी देत आहे, सत्तेतून बाहेर पडण्याची हिंमत त्यांच्यात नाही अशी टीकाही सुप्रिया सुळे यांनी केली.
नागपूर महानगरपालिकेमध्ये 2001 साली झालेल्या कथित अनियमिततेबद्दल नंदलाल समितीनं सादर केलेल्या अहवालामध्ये तत्कालीन महापौर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप ठेवण्यात आले होते. तेच फडणवीस आता मुंबई महानगरपालिकेचा कारभार पारदर्शी असावा अशी मागणी करतायत, अशी टीका शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी केली आहे. मुंबईत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. देवेंद्र फडणवीस आणि इतर 3 महापौरांच्या कारकिर्दीमध्ये महापालिकेत भ्रष्टाचार झाल्याचा ठपका नंदलाल समितीनं ठेवला आहे. त्यांना त्यासाठी जबाबदार ठरलं जावं अशी शिफारसही समितीनं केली होती. याकडे परब यांनी लक्ष वेधलं. राज्यातल्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान उद्या होणार आहे. या टप्प्यामध्ये 15 जिल्हा परिषदा आणि 165 पंचायत समित्यांसाठी मतदान होईल. या निवडणुकांचा प्रचार काल संपला. दुसऱ्या टप्प्यामध्ये 21 फेब्रुवारीला 11 जिल्हा परिषदा आणि 118 पंचायत समित्यांसाठी मतदान होईल. मतदानासाठी प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. मतदान शांततेत व्हावं यासाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मतदान 2 टप्प्यामध्ये विभागण्यात आलंय. त्यामुळे या जिल्ह्यात उद्या आणि 21 फेब्रुवारीलाही मतदान होईल. दोन्ही टप्प्यातल्या निवडणुकांची मतमोजणी 23 फेब्रुवारीला होणार असल्याची माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त ज. स. सहारिया यांनी दिली आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी उद्या मतदान होतंय. लोकशाहीचा पाया मजबूत करणाऱ्या या निवडणुकांमध्ये मतदारांचा सक्रिय सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. या प्रक्रियेमध्ये भाग घेऊन मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन राज्य निवडणूक आयोगाचे जनसंपर्क अधिकारी जगदीश मोरे यांनी राज्यातल्या मतदारांना केलं आहे.
राज्यातील पहिल्या टप्प्यातील 15 जिल्हा परिषदा आणि 165 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी उद्या मतदान होत आहे. त्यासाठी एकूण 2567 जागांकरिता 11,989 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यासाठी 24,131 मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. मतदानाची तयारी पूर्ण झाली असून संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली आहे. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक तेवढ्या मनुष्यबळाबरोबरच कायदा व्यवस्था राखण्यासाठी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. त्यासाठी वेळोवेळी घेण्यात आलेल्या आढाव्यानुसार नियोजन केले आहे. संबंधित जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वाखाली आवश्यक तेवढे पोलीस बळ उपलब्ध करून देण्यात आले आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने संपूर्ण खबरदारी घेण्यात आली आहे. आता मतदारांनी आपला हक्क बजावला पाहिजे. मतदान हा आपला हक्क आणि कर्तव्य आहे. प्रत्येक मतदाराने मतदान करून लोकशाही बळकटीकरणास हातभार लावावा असं मी राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने आपल्या सर्वांना आवाहन करतो.
औरंगाबादच्या वैजापूर तालुक्यातल्या रघुनाथपूर या गावानं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकायचा निर्णय घेतलाय. गावात जाण्यासाठी रस्ताच नसल्यानं गावकऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. साधारण 500 मतदार असलेल्या या गावातले नागरिक गेल्या 40 वर्षापासून मतदान करतायत. हागणदारी मुक्तीचा पुरस्कार आणि ग्रामपंचायतीला ISO मानांकनही या गावानं मिळवलंय. मात्र अनेकदा मागणी करूनही या गावामध्ये रस्ता न झाल्यानं त्रस्त झालेल्या गावकऱ्यांनी यंदा मतदान न करायचा निर्णय घेतलाय. तसं पत्रही त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलं आहे. उत्तर प्रदेशातल्या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकांसाठी आज विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांनी प्रचारसभांचा धडाका लावला. भाजपच्या वतीनं नरेंद्र मोदी, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी, समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव, बसपाच्या अध्यक्ष मायावती यांनी प्रचाराचा धुरळा उडवून दिला आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. नरेंद्र मोदी यांनी कन्नौज इथं प्रचारसभा घेतली. उत्तर प्रदेशातल्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून झालेली समाजवादी पार्टी आणि काँग्रेसची आघाडी जनतेची स्वप्न कधीही साकार करू शकणार नाही अशी टीका त्यांनी केली. विमुद्रीकरण आणि सर्जिकल स्ट्राईक यासारख्या राष्ट्रीय महत्त्वाच्या मुद्द्यांवरती राजकारण करून विरोधकांनी गेल्या 2 महिन्यामध्ये आपले अनेक रंग दाखवले असा आरोप त्यांनी केला. उत्तर प्रदेशातलं समाजवादी पार्टीचं सरकार गरिबांच्या हिताच्या दृष्टीनं कोणतेही निर्णय घेत नाही. अन्नधान्य पुरवठ्यासाठी केंद्र सरकारनं दिलेल्या अर्थसहाय्याचा विनियोगही या सरकारनं केला नाही असं ते म्हणाले. अनाथाश्रमांच्या कारभारातही घोटाळे करणाऱ्या समाजवादी पार्टीचा समाजवाद वाखाणण्याजोगा आहे असंही नरेंद्र मोदी म्हणाले. काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आपल्या भाषणामध्ये केंद्र सरकारच्या कारभारावरती कडाडून टीका केली. 2 कोटी बेरोजगारांना रोजगार देण्याचं आश्वासन देणाऱ्या पंतप्रधानांनी प्रत्यक्षामध्ये 1 लाख तरुणांनाही रोजगार दिला नाही असा आरोप त्यांनी केला. उत्तर प्रदेशमधले समाजवादी पार्टीचे नेते अखिलेश यादव यांनी बसपाच्या अध्यक्ष मायावती यांच्यावरती टीकेची झोड उठवली, तर मायावती यांनीही आपल्या प्रचारसभेमध्ये सर्वच पक्षांचा समाचार घेतला. उत्तर प्रदेशामध्ये विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आज झालं. 11 जिल्ह्यातल्या 67 जागांसाठी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 65% मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगाचे उपायुक्त विजय देव यांनी दिली. निवडणूक आयोगानं या मतदानासाठी विशेष व्यवस्था केली होती. उत्तराखंडमध्येही विधानसभेच्या 70 पैकी 69 जागांसाठी आज मतदान झालं. 5 वाजेपर्यंत सरासरी 68% एवढं मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगाचे उपायुक्त संदीप सक्सेना यांनी दिली आहे. 75,12,000 मतदारांनी एकूण 637 उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रामध्ये बंद केलं.
बेहिशोबी संपत्ती प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं शिक्षा सुनावलेल्या अण्णा द्रमुकच्या नेत्या VK Shashikala आज बंगळुरूच्या न्यायालयासमोर शरण आल्या. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं त्यांना काल दोषी ठरवत 4 वर्षाचा तुरुंगवास आणि 10 वर्ष निवडणूक लढवायला बंदी घातली आणि त्यांना ताबडतोब न्यायालयासमोर शरण येण्याचे आदेशही दिले. तत्पूर्वी शशिकला यांनी आज तामिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री जयललिता यांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेतलं. दरम्यान अण्णा द्रमुकच्या काही आमदारांना कथितरित्या एका रिसॉर्टमध्ये डांबून ठेवल्याप्रकरणी तामिळनाडूमधल्या कुवथूर पोलीस स्थानकामध्ये शशिकला आणि त्यांचे विश्वासू सहकारी अण्णा द्रमुकचे विधिमंडळ पक्षनेते ई पलानीस्वामी यांच्या विरोधामध्ये आज गुन्हा दाखल करण्यात आला. मदुराई इथले आमदार एस सरवनन यांच्या तक्रारीनंतर हा गुन्हा नोंदवल्याचं पोलिसांनी सांगितलं. राज्यातली 50% मुलं कुपोषित आणि दारिद्र्यरेषेखाली असताना विकास आणि समृद्धीचा काय फायदा असा सवाल विचारत मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारवर ताशेरे ओढले आहेत. कुपोषणाची समस्या सोडवण्यासाठी राज्य सरकारनं विशेष प्रयत्न केले नाहीत असं न्यायालयानं म्हटलंय. मेळघाट आणि इतर आदिवासी बहुल भागामध्ये वाढत्या कुपोषणाच्या विरोधात न्यायालयामध्ये दाखल जनहित याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निरीक्षण नोंदवलंय. आगामी अर्थसंकल्पामध्ये कुपोषण निवारणासाठी वेगळी तरतूद करावी अशी सूचनाही न्यायालयानं केली. या प्रकरणी पुढील सुनावणी 1 मार्चला होणार आहे. यावेळी महिला आणि बालकल्याण विभाग तसंच आदिवासी कल्याण विभागानं न्यायालयामध्ये कुपोषणाच्या सद्यस्थितीचं सादरीकरण करावं असंही न्यायालयानं म्हटलं आहे. सेवा क्षेत्रातल्या व्यापाराच्या सुविधांबद्दल भारतानं जागतिक व्यापार संघटनेसमोर मांडलेल्या प्रस्तावामुळे सेवा क्षेत्रातला जागतिक पातळीवरचा व्यापार वाढेल असा विश्वास केंद्रीय वाणिज्य विभागाचे सहसचिव सुधांशु पांडे यांनी व्यक्त केलाय. ते आज मुंबईमध्ये CII अर्थात भारतीय उद्योग महासंघाच्या एका कार्यशाळेत बोलत होते. हा प्रस्ताव प्रत्यक्षात आला तर सेवांच्या व्यापारामध्ये समाविष्ट असणाऱ्या नियमन आणि प्रशासन विषयक खर्चातही कपात होऊ शकेल. जगाच्या एकूण स्थूल उत्पन्नामध्ये सेवा क्षेत्राचं लक्षणीय योगदान आहे, मात्र व्यापाराच्या वाटाघाटींमध्ये सेवांना महत्त्व दिलं जात नाही असं पांडे म्हणाले. गेल्या ऑक्टोबरमध्ये भारतानं मांडलेल्या प्रस्तावामुळे सेवा व्यापार सुविधांबद्दलच्या कराराची संकल्पना मूळ धरेल असा विश्वास पांडे यांनी व्यक्त केला. शालेय विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं लवकरच इतिहास जमा होईल असं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलंय. नवी दिल्ली इथं झालेल्या एका कार्यक्रमात आज ते बोलत होते. या कार्यक्रमाला शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. CBSE अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या शाळांसाठी या संदर्भामध्ये नवीन नियमावली तयार करण्याचं काम मनुष्यबळ विकास मंत्रालयानं सुरू केलंय. याशिवाय शालेय विद्यार्थ्यांना दिले जाणारे प्रोजेक्ट्स अर्थात प्रकल्प पालकांच्या मदतीशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीत, त्यामुळे याबाबतही काही करता येईल का यावरही माझं मंत्रालय काम करत आहे असं जावडेकर यांनी सांगितलं.
अहमदनगरमधल्या जेऊर तालुक्यातल्या पांगरमल इथं राजकीय नेत्यांनी आयोजित केलेल्या पार्टीमध्ये विषारी दारू प्यायल्यानं 5 जणांचा मृत्यू झालाय. तसंच 2 जण अत्यवस्थ आहेत, तर अन्य 7 जणांवरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जिल्हाधिकारी अनिल कवडे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ सौरभ त्रिपाठी यांनी तातडीनं जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांची भेट घेतली. त्यानंतर त्रिपाठी यांनी याविषयी माहिती दिली. या घटनेप्रकरणी MIDC police ठाण्यामध्ये शिवसेनेच्या 2 महिला उमेदवारांसह 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्यामध्ये पारनेर इथंही राजकीय पक्षानं दिलेल्या पार्टीमध्ये विषारू दारू प्यायल्यामुळे एकाचा मृत्यू झालाय, तर 4 जणांची प्रकृती अत्यवस्थ आहे. आताच हाती आलेल्या बातमीनुसार SBI अर्थात भारतीय स्टेट बँक आणि तिच्या सहयोगी बँकांच्या विलिनीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत याविषयी माहिती दिली. या विलिनीकरणामुळे या बँकांच्या कर्मचाऱ्यांच्या सेवा शर्तीवरती काही परिणाम होणार नाही, असंही जेटली यांनी स्पष्ट केलंय. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे देण्यात येणारे दूरदर्शन कृषी सन्मान पुरस्कार यावेळी मार्च 2017 मध्ये देण्यात येणार आहेत. मुंबईतल्या दूरदर्शन केंद्रामध्ये झालेल्या बैठकीमध्ये आज पुरस्कार विजेत्यांची निवड करण्यात आली. ही नावं नंतर जाहीर केली जातील. गेली 9 वर्ष दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे शेती क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या शेतकऱ्यांना कृषी सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. आज झालेल्या बैठकीला मुंबई दूरदर्शनच्या अधिकाऱ्यांसह 5 मान्यवर उपस्थित होते. भारताच्या सर्वात मोठ्या एरोस्पेस शोमध्ये मोठ्या जागतिक कंपन्यांनी आपल्या विमानांच्या क्षमतेचं प्रात्यक्षिक सादर केलं. संरक्षण मंत्रालयातर्फे बंगळुरू इथं शक्ती आणि तंत्रज्ञानाचं उत्कृष्ट प्रदर्शन असलेल्या एरो इंडिया 2017चं आयोजन करण्यात आलं आहे. या शोमध्ये 270 भारतीय तर 279 विदेशी कंपन्या सहभागी झाल्या आहेत. राफेल विमान हे या शोचं प्रमुख आकर्षण ठरलं. भारतानं या अगोदरच फ्रान्सकडून 36 राफेल विमानांची खरेदी केली आहे. कालपासून सुरू झालेला हा एरो शो 18 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहील.
आणि आता बातमी हवामानाची. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागामध्ये किमान तापमान सरासरीच्या जवळपास एवढंच होतं. येत्या 36 तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37 आणि किमान 19, नागपूर 33 आणि 17, पुणे 31 आणि 15, औरंगाबाद 32 आणि 18, नाशिक 32 आणि 16, कोल्हापूर 31 आणि 19, रत्नागिरी 36 आणि 21, सोलापूर 34 आणि 18, तर अमरावती कमाल 33 आणि किमान 18 अंश सेल्सिअस. एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. अंतराळ विश्वामध्ये नवा इतिहास घडवत इस्रोचं 104 उपग्रहांचं अवकाशात एकत्रित यशस्वी उड्डाण, देशभरातून अभिनंदनाचा वर्षाव. कोकण विकासासाठी सरकारनं आखलेल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी भाजपाला साथ द्या, देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. सत्ता मिळवण्यासाठी भाजपा लोकांना विकासाचा आमिष दाखवत आहे, पृथ्वीराज चव्हाण यांचा आरोप. राज्य सरकारनं शेतकऱ्यांकडे लक्ष न दिल्यामुळे शेतीचे प्रश्न प्रलंबित, सुप्रिया सुळे यांचा आरोप. राज्यातल्या 15 जिल्हा परिषदा आणि 165 पंचायत समित्यांसाठी उद्या मतदान, प्रशासन यंत्रणा सज्ज. उत्तर प्रदेशच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आणि उत्तराखंडमध्ये मतदानाला उत्तम प्रतिसाद. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणातल्या दोषी VK Shashikala Bengaluru न्यायालयासमोर शरण. आणि राज्यातली 50% मुलं कुपोषित असताना राज्य विकासपथावर म्हणण्याला अर्थ नाही, मुंबई उच्च न्यायालयाचे ताशेरे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता अगदी तोंडावर आल्या आहेत. उद्या म्हणजे 16 फेब्रुवारीला आणि 21 फेब्रुवारीला होणाऱ्या या निवडणुकांमध्ये प्रचाराबद्दल पक्षांकडून अपेक्षित असलेली वागणूक आणि मतदारांची जागरूकता याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाचे जनसंपर्क अधिकारी जगदीश मोरे यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आले. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.